किती भोगलं रे माझ्या शंभू बाळानं. पण माझा इतिहास खूप दुर्दैवी आहे. आयुष्यभर आईच्या जवळ राहता आलं नाही माझ्या शंभू बाळाला, आयुष्यभर नाही राहता आलं. दारावरून दूध पाजलं, आईच्या जवळ राहता आलं नाही. आणि इथलं राजकारण खूप वाईट असतं, खुर्ची खूप वाईट असते माय. शिवराजाच्या जवळ सुद्धा माझ्या शंभू बाळाला राहता आलं नाही रे. आई वडील आई वडिलाशिवाय उभी हयातभर पोरकं राहावं लागलं, उभी हयातभर. ए शंभू बाळावर तत्कालीन परिस्थितीत तर अन्याय झालाच रे, पण शंभू बाळावर मृत्यूनंतर सुद्धा इथल्या इतिहासकारांना अन्याय केला रे. मृत्यूनंतर सुद्धा शंभू बाळाला सोडलं नाही, त्याच्यावर अन्याय केला रे. इतिहासकारांना अन्याय केला, शाहिरांना अन्याय केला, बखरकारांना अन्याय केला, चित्रपटावाल्याने अन्याय केला, मालिकेवाल्याने अन्याय केला. माझा शंभू बाळा रंगेल रंगवला रे, रंगेल रंगवला आहे. ए आई, माझा शंभू बाळ समजून घ्या. शंभू बाळाची जयंती काढा. शिवराजाची जयंती समग्र महाराष्ट्रात निघते गाड्या हो, भारतभर निघते. पण ज्या शंभू बाळानं तळहाताच्या फोडावणी हे स्वराज्य राखलं, डोळे गेले आई त्याचे, डोळे डोळे काढलेत. तुळापूरच्या वधस्तंभाला बांधलं, शंभू बाळाचे डोळे काढले आई. तुळापूरच्या वधस्तंभाला बांधलं, शंभू राजाचे डोळे काढलेत आई, डोळे काढलेत. दे गडकोटाच्या चाव्या दे, दे गडकोटाच्या चाव्या दे. आणि शंभू बाळाचे डोळे काढलेत. ए सळया घातल्या, लाल बुंद सळया शंभू बाळाच्या डोळ्यात घातल्या. ए my, सहन केलंय माझ्या शंभू बाळानं सहन. अंगाचं कातड काढलं रे, अंगाचं कातड काढलं. आणि कातड काढलेल्या अंगावर गरम मिठाचं पाणी टाकलं आणि सांगितलं, ए शंभो दे गडकोटांच्या चाव्या दे, सांग शिवबा राजानं खजिना कुठं लपवलाय बोल. शिवबा राजा नमत नाही, झुकत नाही, नमला नाही, झुकला नाही. तो शंभो बाळ, त्या शंभो बाळानं उभी हयात भर सहन केला आई. आई त्याच्या बोटाचे नख काढले ते नख, शंभो बाळाच्या बोटाचे नख काढले, डोळे काढले. आणि डोळे काढल्याच्या नंतर डोळ्यातून यायला लागलं ते फक्त चिकट पाणी. तापलेल्या लालबुंद सळया संभाजी महाराजांच्या डोळ्यात घातल्या. ए लाई लाई झाली, शंभो बाळाच्या हृदयाची लाई लाई झाली. आणि शंभो बाळाचं हृदय बोलायला लागलं, आबासाहेब आबासाहेब बघा तुमचा शंभू, बघा बघा तुमचा शंभू तुमचं स्वराज्य राखतोय. आबासाहेब बघा तुमचा शंभू बाळ वधस्तंभाला बांधलाय.
ए अंगाचं कातड काढावं, त्याच्यावर गरम मिठाचं पाणी टाकलं, अंगावर जागोजाग फोड आल्यात रे. कोणीतरी यावं, भाला टोचवावा, कोणीतरी यावं, शंभू बाळाच्या अंगावर थुकावं, कोणीतरी यावं, चाबकाचा फटका मारावा, आई कुणीतरी यावं, दगड मारावा, कुणीतरी यावं, डोक्यामध्ये वार करावा. मारुती रायासारखी लालबुंद मूर्ती झाली रे माझ्या शंभू बाळाची. ए my, लय सहन केलं माझ्या शंभू बाळानं. त्याची जयंती काढा रे गड्या हो. शंभू बाळाची जयंती गावागावात निघणं गरजेचं आहे. मी भीक मागतोय, ए एक शिवचरित्रकार म्हणून तुमच्या पाया पडतो रे राजा हो. माझ्या शंभू बाळानं सहन केलंय तुमच्या आमच्या स्वराज्यासाठी. त्या शंभू बाळाची जयंती भारतभर निघली पाहिजे रे आत्ताच्या शिवभक्तांनो. ए my, Shambhu बाळाच्या डोळ्याच्या खोबणीतून पाणी गळतंय आणि शंभू बाळाला आठवलेत आबासाहेब, सोडलेले आबासाहेब. आणि शंभू बाळ मनात बोलायला लागलेत, आबासाहेब आबासाहेब, जगावं कसं तुम्ही शिकवलात, मरावं कसं हा शंभू शिकवतोय आबासाहेब, मरावं कसं हा शंभू शिकवतोय आबासाहेब. आबासाहेब, डोळ्यातून काही दिसत नाही, अंधार आहे, अंधार आहे आई. कानातून ऐकायला येत नाही, कारण त्या कानात गरम शिस ओतलंय. फक्त जीव आहे, फक्त भावना आहेत, आणि भावना बोलतात शंभू बाळाच्या भावना. शंभू बाळाला आठवले आबासाहेब, आबासाहेब माझी आई गेली, वधस्तंभाला बांधलंय रे, डोळे नाही आहेत, कानात शिस ओतलेलं आहे, अंगाची लाई लाई होते आहे, अंगावर कुठं खाज आली तर खाजवता येत नाही हो, हात बांधलेले आहेत, पाय बांधलेले आहेत, किती वेदना, अरे किती सहन करावं माझ्या शंभू बाळानं. आणि एवढ्यात आठवतोय तो बाप या जगात नाहीये तो बाप. नऊ वर्षापूर्वी शिवबाराजे शंभू बाळाला सोडून गेलेत आणि शंभू बाळ मरताना आठवायला लागलाय. कानातून काही ऐकायला येत नाही आई, काही ऐकायला येत नाही, डोळ्यात काही दिसत नाहीये, खोबरीतून चिकट पाणी येत आहे, अंगाचं कातड सोडलेलं आहे, हाताचे नख सुद्धा काढले तो, पायाचे नख काढले, जाग्या जागेवर वार आहे, जाग्या जाग्यावर वार आहे. आणि त्या अंधारा रात्री फक्त शंभू बाळाचा जीव आठवतोय शिवबाराजांना. आणि शिवबाराजाला आठवत आठवत शंभू बाळ मनात बोलायला लागलेत, मनात, आबासाहेब बघतात ना, स्वराज्याचं रक्षण करतोय तुमचं पोरग, बघा ना, तुमचा शंभू स्वराज्याचं रक्षण करतोय आबासाहेब बघा.
भीमा इंद्रायणी नदीच्या तीरावरला त्रिवेणी संगमावरला गार सोसाट्याचा वारा यायचा आणि शंभू बाळाच्या अंगाला झोंबायचा आई. आणि तो गार वारा अंगाला झोंबल्यानंतर शंभू बाळाला पुन्हा शिवबाराजाची आठवण यायची. जणू शिवबाराजानंच आलिंगन दिलं शंभू बाळाला. गार वारा झोंबायला लागला, दिसत काहीच नाही. गार वारा अंगाला झोंबताना शिवबाराजाची आठवण आली आणि शंभू बाळ बोलायला लागले, शिवबाराजे तुम्ही आम्हाला आलिंगन दिलंय का? महाराज आबासाहेब तुम्ही आम्हाला आलिंगन दिलंय का? जणू गार वारा शिवबाराजांच्या डोक्यावरून जावा आणि शंभू बाळाला भास व्हावा शिवबाराजानं डोक्यावरनं हात फिरवलाय. आणि वारा डोक्यावरनं जाताना जणू शिवबाराजानं डोक्यावरनं हात फिरवावा आणि शिवबाराजानं जणू म्हणावं, शंभो किती जखम आहे रे तुझ्या डोक्यात, शंभो किती जखम आहेत रे तुझ्या डोक्यात, शंभो धन्य झाला हा शिवबा ज्यानं तुझ्यासारखा पोर दिला. अंगावर हात फिरवावा, शंभू बाळाच्या डोक्यावर जणू शिवबाराजानं हात फिरवावा आणि डोक्यातल्या जखमा चापत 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 शिवबाराजानं बोलावं, ए शंभू, शंभू किती सहन केलंस रे, शंभू किती सहन केलंस रे, ए शंभो, ए शंभो, हा देश, हा महाराष्ट्र जगावं कसं हे जरी माझ्याकडून शिकला असला तरी मरावं कसं हे फक्त तुझ्याकडून शिकल, फक्त तुझ्याकडून. शिवबाराजानं म्हणावं, आई शंभू बाळा जगावं कसं ह्या महाराष्ट्रानं जरी माझ्याकडून शिकला ना तरी शंभू बाळा, शंभू बाळा मरावं कसं हा महाराष्ट्र तुझ्याकडून शिकल रे, तुझ्याकडून. आई कुठल्याच राजपुत्राला एवढं दुर्दैवी मरण नाही आलं आई. राजाचे कपडे घातले असते, मिरवला असता शंभू बाळ, राज केला असतं, स्वर्गासारखा रायगड निर्माण केला होता शिवबाराजानं. विदूषकी कपडे घालून मरावं लागलं माझ्या राजाला रे, विदूषकी कपडे घालून. कुठल्याच राजपुत्रावर एवढा अन्याय नाही झाला. राजपुत्र म्हणून किती आनंदात राहता आलं असतं, किती आनंद लुटता आला असता. हे तुम्ही आम्ही चार पैसे आलो तर बापाच्या जीवावर मजा मारतो दादा हो. स्वराज्य उभा केलं शिवबाराजानं, स्वराज्य, स्वराज्यावर मजा माझ्या शंभूबाळाला नाही मारता आली आई, नाही मारता आली. जगला माझा मराठ्याचा शंभूबाळा. ए शंभूबाळा, दुर्दैवी आम्ही इथल्या इथल्या मुलकातून तुला नेलं जात होतं पकडून, आम्ही नाही वाचू शकलो तुला.
कडकोट साक्षीला आहेत, इथले दगड साक्षीला आहेत, तिथे झाडं झुडपं साक्षीला आहेत रे. तू निर्दोष आहेस. पण इतिहासकारानं मी बदनाम केलं रे तुला. रंगेल होतास म्हणून लिहिलं इतिहासकारानं, रगेल होतास म्हणून सांगितलं इथल्या मंत्र्यानं. ए आई, राजकारण खूप वाईट असतं, खुर्ची खूप वाईट असते. खुर्चीसाठी माझ्या शंभू बाळावर अन्याय झालाय. फक्त खुर्चीसाठी माझा शंभू बाळ राजाला राजपण म्हणून जगता आलं नाही माझ्या शंभू बाळाला.